बापलेकी. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. भूमिपुत्राचा वारसा. एका छोट्याशा खेड्यातील शेतकरी कुटुंबातील मी मुलगी, त्यातही एकत्र कुटुंबात वाढलेली. त्यामुळे माझ्या जडणघडणीत अनेकांचा वाटा आहे. मात्र आज मला असं जाणवतं की माझ्या विचार आणि कृती करण्याच्या पद्धतीवर माझ्या वडिलांचा ठसा ठळक आहे. माझ्या वडिलांचं पूर्ण नाव अब्दुल रहीम वजीरमिया पटेल. पूर्वी परमेश्वराशी संबंधित नावं मुलांना द्यायची पद्धत होती, तसंच रहीम हे नाव अल्लाचं ते एक विशेषण आहे. रहीम म्हणजे रहम करणारा, दयावंत, कृपाळू. माझ्या वडिलांनी या नावाचा पुरेपूर आदर राखला. आमच्या गावातील गोरगरीब शेतमजूर यांचा आधार ते होते. त्यांच्या शेवटच्या काळात शेतमजूर स्त्रिया त्यांना बघायला येत. डोळ्यांना पदर लावून बाप्पा चालना आते, आता बाप्पा निघालाय असं म्हणत. तुझ्या घरात खायला काही आहे की नाही असं विचारणारा बाप्पाच होता. शेतमजुरांना गरज पडल्यावर कामाआधी मजुरी देणारा बाप्पाच होता असं त्या सांगायच्या. कधी आजीनं हटकलं की कामाआधी मजुरी कशी देतोस, तर वडील म्हणायचे, मा त्यांच्याकडे खायला काही नाही, आधी भाकरी खातील मग ते काम करू शकतील. ही आठवण माझी धाकटी आत्या सांगते. आमचं कुटुंब हे एकत्र कुटुंब. माझे वडील आणि 4 काका या सर्वांचं मिळून ते एक कुटुंब. वडिलांचा 7 भावंडांमध्ये चौथा क्रमांक. वडील शेतीचा कारभार बघत. मोठ्या काकांपैकी एक काका लाकडाच्या वखारीचं काम बघत तर दुसरे तलाठी होते. ते तालुक्याच्या ठिकाणी असत. एक काका आपल्या आत्याकडे दत्तक म्हणून गेले होते, पण त्यांची मुलं शिकायला म्हणून याच कुटुंबात होती. मला 2 आत्या. त्यापैकी मोठी आत्या तिची जमीन एका धरणात गेल्यामुळे भरपाईचे पैसे घेऊन वडिलांच्या सल्ल्याने गावात शेतजमीन घेऊन आमच्या घराच्या एका भागात स्वतःचं कुटुंब घेऊन राहत होती. दुसरी आत्या सर्वात लहान. वडिलांचंच काय, सर्वच भावांचं तिच्यावर खूप प्रेम. नातेवाईकांची शिकायला येणारी मुलं, पाहुणे रावळे, माहेरपण, बाळंतपणाला येणाऱ्या बहिणी यामुळे माणसांचा घरात सतत राबता असायचा. आम्ही सख्खी चुलत मिळून 18 भावंड. सर्वांना एकसारखे कपडे. या एकसारख्या कपड्यांमुळे रस्त्याने निघालो की आम्हाला पटेल बँड चालला असं म्हणत.
एकसारखी वर्तणूक, दिवाळीच्या वेळेला प्रत्येकाला समसमान मिळणारे फटाके, फुलभाज्या, सगळ्यांनी मिळून बसून तयार केलेले दिवाळीचे आकाशकंदील, रमजानच्या महिन्यात पहाटे उठून उपासाची केलेली तयारी, केलेले उपास, रमजान ईदची मेहंदी, ईदच्या मिळालेल्या भेटी, या सर्व गोष्टींचा. इतकंच नव्हे तर शेतातून येणारा ताजा हरभरा, मक्याची कणसं, ओल्या मुगाची उसळ, उसाचे पेर हे सारं एकत्रित बसून खाण्याचा, शेतामध्ये हुंदडण्याचा आनंदही आम्ही उपभोगला. माझ्या सामाजिक आणि शारीरिक निरोगीपणाचा पाया या एकत्र कुटुंबात घातला गेला. तडजोड, त्याग, रागलोभ, जबाबदारीची जाणीव हे सगळं आपसुकच निर्माण होत गेलं. आजच्या काळात आपल्या मुलांशी मैत्री, नवीन पिढीचं म्हणणं, वागणं समजून घेण्याचा विचार केला जातो. तसा विचार मी लहान असताना आणि तोही एका छोट्या खेड्यात केला जाण्याचा काही प्रश्नच नव्हता. लहानांवर हुकूम चालवावा, त्यांनी आज्ञाधारक असावं, मोठ्यांना उलट प्रश्न विचारू नये, कोणत्याही कारणावरून त्यांना धोपटलं तरी चालवून घ्यावं, अशाच अपेक्षा साधारणपणे सगळ्या कुटुंबांमधून असायच्या. अशा साऱ्या वातावरणात वडिलांनी आम्हा मुलांना कधी म्हणजे कधीच एक चापट देखील मारली नाही. मला वाटतं हीच गोष्ट वडिलांबरोबरच्या संवादाची आणि मैत्रीची सुरुवात होती. वडिलांची भीतीही त्यामुळे कधी वाटली नाही. आपण सर्वच गोष्टी त्यांच्याशी बोलू शकू ही भावना मनात निर्माण झाली आणि त्यातून संवाद वाढत गेला. वडिलांनी आम्हाला बसवून काही गोष्टी वगैरे सांगितल्या असं फारसं आठवत नाही, पण त्यांचं इतरांशी वागणं, एखाद्या बाबतीत त्यांनी व्यक्त केलेलं मत, त्यांच्याकडे सल्ला मागायला आलेल्या गावकऱ्यांशी त्यांचं होणारं बोलणं, त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी संकलित केलेलं साहित्य या गोष्टींचा आमच्यावर नकळत प्रभाव पडत गेला. माझी मोठी ताई शाळेत असताना तिनं गांधीजींच्या जयंतीच्या आणि पुण्यतिथीच्या दिवशी वर्तमानपत्रात त्यांच्याबद्दल आलेलं लिखाण आणि कवितांची कात्रणं काढून ती वहीत चिकटवून एक अल्बमच तयार केला होता. त्याचं अर्थातच वडिलांना कौतुक होतं. आम्ही शाळेच्या सहलीला जायचो तेव्हा एक पेन्सिल आणि वही सोबत घेणं आणि जे जे पाहिलं त्या संबंधी टिपून ठेवणं हे देखील त्यांनी आम्हाला शिकवलं. अर्थात पाहणं म्हणजे प्रेक्षणीय स्थळं फक्त पाहणं नव्हे, तर ती बघताना आपल्याला काय वाटलं हे नोंदवणं, तसंच प्रवासाला निघाल्यापासून सर्व प्रकारचं निरीक्षण करणं, माणसं, पशुपक्षी, निसर्ग या सर्वांचंच, आणि ती निरीक्षणं नोंदवणं अशी देखील सवय त्यांनी आम्हाला लावली. आमच्या समाजात जेव्हा मुलींना शाळेत जाणं दुरापास्त होतं तेव्हा त्यांनी आम्हाला केवळ शाळेत पाठवलं इतकंच नाही, तर मराठी माध्यमाच्या शाळेत घातलं. जिल्ह्याच्या गावी बसनं एकटीनं जाण्याची हिंमत मला माझ्या वडिलांनी दिली. त्यांनी त्याबाबत समाजापुढे, कुटुंबापुढे मान तुकवली नाही.
आमच्या कुटुंबामध्ये वादळ उठलं ते मी सामाजिक चळवळीत गेले, जाहीरपणे सामाजिक प्रश्नांवर लिहू लागले त्यावेळी. त्यामुळे काका रागावले आणि एकत्र कुटुंबात सर्व निर्णय सामूहिक असतात, त्यामुळे वडिलांना फार काही करता येईना. बरं, आमच्या कुटुंबामध्ये त्या काळी रूढ असलेल्या प्रथेप्रमाणे मोठ्यांच्या समोर बसायचं नाही हा रिवाज, तर त्यांच्यासमोर उलटून बोलणं तर लांबच. त्यामुळे कुटुंबाची बदनामी होते हे काकांचं आणि इतर कुटुंबियांचं मत होतं. तर मी घेतलेला निर्णय माझा आहे आणि तो फारसा चूक नाही तर विरोध कसा करणार, असं वडिलांचं म्हणणं. पुढं मी आंतरधर्मीय लग्न करायचं ठरवल्यावर आणि ते केल्यावर तर फारच भडका उडाला. माझं माहेर मला तुटलं. तो 10 वर्षांचा काळ माझ्यासाठी अत्यंत दुःखदायी होता. त्याहीपेक्षा तो माझ्या वडिलांसाठी अग्निपरीक्षेचा काळ होता. मी चळवळीतल्या लोकांच्या मध्ये होते. वडील गावातल्या आणि नातेवाईकांच्या, समाजाच्या गराड्यात होते. त्यांना उठता बसता बोलणी, निषेध, राग, आरोप सर्व ऐकावं लागलं. मला आठवतं, मला त्यांना भेटायचं असलं की आमच्या जिल्ह्याच्या गावी पोचायचं. जळगाव हे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्याचं शहर आणि बसचा प्रवास अजिबात सहन न होऊ शकणारे माझे वडील माझ्यासाठी तो असह्य त्रास सहन करून तिथे यायचे, मला भेटायला, आईला सोबत घेऊन. तिथे कोणाच्या तरी घरी आमची तास दोन तास भेट व्हायची. आजही जेव्हा मी हे लिहिते आहे तेव्हा काळीज कापत जाणारी वेदना मला जाणवते आहे. इतकं काही सहन केल्यावरही ते मला म्हणायचे, हे बघ, समाजाला पुढे न्यायचं असेल तर ही किंमत चुकवावीच लागते, त्याबद्दल कधीही तक्रार करायची नाही. आज जेव्हा मी माहेरी जाते तेव्हा सर्व भावंड माझ्याशी व्यवस्थित बोलतात, वागतात. आता तिथं माझे वडील नाहीत, पण त्यांनी माझा मार्ग सुकर केला आणि आता ते निघून गेले ही जाणीव होऊन समाजाच्या सुधारणेची माझी बांधिलकी आणि जबाबदारीची जाणीव अधिकच वाढते. समाज सुधारावा, एकोपा राहावा ही इच्छा बाळगणाऱ्या वडिलांशी प्रतारणा करण्याचा विचार सुद्धा कधी त्यामुळे मनात येऊ शकणार नाही. वडिलांनी मला सांगितलेली एक गोष्ट जी नेहमीच आठवते आणि आजच्या परिस्थितीत तर ती सांगायची जास्त गरज आहे. ते म्हणायचे, समाज हा शत्रू मानून काम करता येणार नाही. समाजात काम करताना तुम्हाला समाजाबद्दल प्रेमाची भावना असली पाहिजे. समाजात सुधारणावादी मूल्यांच्या विरोधात आणि चुकीच्या परंपरांच्या आहारी जाणारे लोक असणार आहेत. कुठलाही समाज त्याला अपवाद नाही. तेव्हा या लोकांबद्दल फक्त रागाची भावना ठेवून चालणार नाही, तर बदलासाठी काम करावं लागेल. माणूस कधीही पूर्णपणे वाईट किंवा पूर्णपणे चांगला असत नाही. तेव्हा आपण माणसातल्या चांगुलपणाचा शोध घेत राहायला पाहिजे.
आज जेव्हा मुसलमान समाज हा असाच आणि तसाच अशी बेदरकार आणि बेजबाबदार विधानं मी ऐकते तेव्हा मला वडिलांची आठवण होते. आणि याचा अनुभव मला आला तो असा की माझ्या या सगळ्या वेगळ्या वाटेने चालण्याच्या अट्टहासापायी एकीकडे मला झळा पोचत होत्या, तर दुसरीकडे माझ्या बंडखोरीचं कौतुक आणि आकर्षण वाटणारे तरुण तरुणी जवळपास सर्वच वयोगटातील माणसं होती. माझं लिखाण वाचून त्यांची पत्र मला यायची. त्यात एक पत्र होतं, रझिया, वाट काट्याकुट्यांची आहे एवढं मात्र खरं. हे पत्र वाचून माझ्या मोठ्या काकांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. ते म्हणाले, आमची काळजी ही देखील आहे बघ, म्हणून तर तुला रागावतो. माझ्यावर अत्यंत क्रुद्ध होणाऱ्या काकांचं हे देखील रूप मी पाहिलं आणि वडिलांच्या विचारांशी मी जास्त जोडली गेले. माझ्या वडिलांचा वारसा आम्हा सर्व सख्ख्या भावंडांमध्ये तर उतरलाच आहे, पण आज माझी चुलत भावंड काही अपवाद वगळता ती जास्तीत जास्त माझ्यासोबत आहेत. ती माझ्याशी प्रेमाने वागतात, माझ्या विचारांशी सहमत आहेत. माझ्या चुलत बहिणी तर माझं समर्थन करतात. खरं म्हणजे त्या सासरच्या माणसांमध्ये आहेत, पण त्या कुटुंबांमध्ये सुद्धा त्या धाडसानं माझा विचार सांगतात. आज त्या व्यासपीठावर किंवा चळवळीत नसल्या तरी विचार मात्र त्या रुजवत आहेत. माझी मोठी बहीण, जिचं सासर एका आडवाटेच्या लहान गावात आहे, जिथं स्त्रिया कधी फारशा बाहेर पडत नाहीत आणि स्वयंपाकघरातच जखडल्या गेल्या आहेत, त्या माझ्या बहिणींच्या विचारांना अशा आड ठिकाणी ती असूनही वडिलांनी दिलेल्या संस्कारांमुळे दिशा मिळाली आहे. अन्यायाच्या विरोधात ती प्रखरपणे पुढे येते. सिनेमा बंदीच्या वेळेस मौलानांशी तिनं घातलेला वाद अजूनही लक्कन चमकलेल्या विजेसारखा मला आठवतो. अगदी परवा म्हणजे वडील गेले त्यावेळेला मी तिथं असावं की नाही याबद्दल काही काही लोकांनी कुरबुर सुरू केली. तेव्हा तडफदारपणे ती म्हणाली, धर्म माणुसकी सांगतो, जबरदस्ती नव्हे. रझियाच काय, तिचा नवरा श्रीकांत सुद्धा वडिलांचं अंत्यदर्शन घ्यायला घेऊ शकतो, त्याला कोणी रोखू नये. त्याचं वडिलांवर प्रेम होतं आणि वडिलांचं त्याच्यावर, एवढंच पुरेसं आहे. ही माझी मोठी बहीण. त्यामुळे सगळे गप्प झाले. हे सर्व वडिलांचे संस्कार आणि त्यांनी भोगलेल्या क्लेशाला आलेलं त्यांना हवंसं वाटणारं फळ आहे. आमचा समाज असं जेव्हा मी म्हणते तेव्हा मला हे नमूद केलं पाहिजे की सर्वसाधारणपणे बहुसंख्याक समाजात असा समज रूढ असतो की मुस्लिम समाज म्हणजे काहीतरी एकजिनसी प्रकार आहे, पण तसं मुळीच नाही. भारतातल्या जाती व्यवस्थेचा आणि अन्य उच्च नीचतेचा परिणाम भारतीय मुस्लिम समाजावर सुद्धा आहे. त्यामुळे जाती व्यवस्था भारतीय मुस्लिम समाजात आहेच. आमचा समाज हा त्यापैकी पटेल, देशमुख ही आडनावं असलेला, राजदरबारात असलेलं कामाचं स्वरूप, वतनदारी इत्यादी पार्श्वभूमी या समाजाला आहे.
ब्राह्मण आणि मराठा, राजपूत इत्यादींमधून धर्मांतरित झालेला हा समाज आहे आणि तलवारीच्या जोरावर ही धर्मांतर झालेली नाहीत, व्यावहारिक निर्णय म्हणून झालेली आहेत. तर अशा या समाजात शिक्षणाचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे. आमच्या कुटुंबातच जवळपास सर्व मुलं चांगली शिकली. मुलींनाही त्यांनी शिकवलं याचा उल्लेख वर आलाच आहे. पण समाजात वडिलांनी विचार कसे रुजवले याचं एक उदाहरण सांगते. माझी आई देशमुख घराण्यातली. देशमुख स्वतःला पटेलांपेक्षा उच्च समजतात. पटेल देशमुख यांच्यात रोटीबेटी व्यवहार होत नसे. पण माझे वडील म्हणजे आईचे वडील हे मराठी शाळेमध्ये मुख्याध्यापक होते. तडफदार आणि निस्पृह. माझी आई ही त्यांची एकच मुलगी. त्यांना मुलं दोन. माझे वडील त्या काळातले आमच्या समाजातल्या मोजक्या उच्च शिक्षितांपैकी एक. त्यामुळे मग आजोबांनी म्हणजे आईच्या वडिलांनी परंपरेविरुद्ध बंड केलं. ते म्हणाले, सुसंस्कृत सुविद्य माणसाची जात न बघता मी त्याला मुलगी देणार. केवढा गदारोळ याचाही झाला. पण आजोबा बदले नाहीत. आजोबांना अर्थातच ही ताकद शिक्षणामुळे मिळाली होती. पण पुढं देशमुख घराण्याची पडदा पद्धत माझी बायको पाळणार नाही यासाठी वडिलांनी ठाम भूमिका घेतली. त्यामुळे आमच्या गावातील मुस्लिम कुटुंबामध्ये बुरखा हा प्रकारच अस्तित्वात नाही. सिनेमा बंदीच्या काळात सर्व मुस्लिम मुल्ला मौलवींनी ठरवलं की माझ्या वडिलांना जाऊन भेटायचं आणि मला रोखायचं. पण जेव्हा त्यांना कळलं की मी रहीम पटेलांची मुलगी, तेव्हा त्यांचा धीर खचला. कारण रहीम पटेल म्हणजे इमानाचा पक्का, नेक, सचोटीचा माणूस आणि भलत्या गोष्टींना बळी न पडणारा. तेव्हा त्या लोकांचा धीरच खचला, कारण त्यांची बाजू असत्याची होती. हा माझ्या वडिलांचा प्रभाव समाजावर अजूनही जाणवतो. वडिलांच्या संस्काराचा परिणाम म्हणजे माझ्या आंतरधर्मीय लग्नानंतर जेव्हा मी सासरी आले तेव्हा सून मुस्लिम म्हणून थोडी धाकधूक सासऱ्यांच्या मनात होतीच, पण कालांतराने ती निवळत गेली. पुढे सासऱ्यांना एका अपघातातून ज्यानं वाचवलं तो मुस्लिम रिक्षावाला होता. या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणजे माणूस कोणत्या धर्माचा आहे यावरून तो चांगला किंवा वाईट न ठरता त्याच्या संस्कारांवरून ठरत असतो, असं माझे सासरे त्यांच्या शेवटच्या आजारात मला म्हणाले होते. धन्यवाद. कुटुंबाच्या पातळीवर क्रांतिकारी वाटावेत असे अनेक निर्णय वडिलांनी घेतले. ते म्हणजे कुटुंबातील स्त्रिया बुरखा घालणार नाहीत. आम्हा मुलींना त्यांनी सांगितलं, पडदा तुमच्या डोळ्यात आणि वर्तनात असतो. विशेष म्हणजे इतर कुटुंबांमध्ये मुलींना न मिळणारं स्वातंत्र्य त्यांनी आम्हाला दिलं. घरात बैठकीच्या खोलीत स्त्रियांनी जाऊ नये असा अलिखित नियम समाजात असताना आमच्या घरात बैठकीत बसून वर्तमानपत्र वाचणं, पुरुषांशी चर्चा करणं याची आम्हा मुलींसाठी बंदी नव्हती.
माझ्या मनात अजून एक आठवण सदैव ताजी आहे, ती म्हणजे वडिलांनी साधना साप्ताहिकाची वर्गणी माझ्या नावानं भरली. तेव्हा मी पाचवीत होते. जेव्हा साधनाचा अंक माझ्या नावानं आला त्यावेळेस माझ्या भावना शब्दांमध्ये व्यक्त करणं अशक्य आहे. आपलं टाईप केलेलं नाव, आपल्या नावावर आलेला तो अंक, यातून आपण कोणीतरी आहोत आणि आपल्यावर काहीतरी जबाबदारी आहे अशा विविध भावनांचा कल्लोळ माझ्या मनात उठला. त्यातूनच फारसं मनोरंजक, रंगीत नसलेलं साधना साप्ताहिक नेटानं वाचलं पाहिजे असं वाटू लागलं. त्या वाचनानं माझा सामाजिक पाया घातला. गावकऱ्यांनी त्यांचा सल्ला मागावा, त्यांचा आदर करावा असं वडिलांच्यात काय होतं? गावात त्यांना रहीम सर, रहीम बाबा अशी गावकरी हाक घालत. गावात शेतात त्यांच्याबरोबर राबणारे कष्टकरी त्यांना रहीम बाप्पा अशी हाक घालत. पुणे येथील शेतकी महाविद्यालयातून त्यांनी कृषीविषयक पदवी घेतली होती. खरं म्हणजे त्यांना त्यावेळी भरपूर पगाराची सरकारी नोकरी मिळू शकली असती, पण आपल्या कृषीविषयक ज्ञानाचा उपयोग आपल्या गावाला झाला पाहिजे अशी त्यांची धारणा होती. त्यामुळे ते गावातच राहिले. ग्रामसुधारणा मंडळाचा पाया घातला. गावात हायस्कूल काढलं. त्याची हकीकत त्यांच्यासोबत काम केलेले ज्येष्ठ नागरिक सांगतात. ती अशी की ग्रामसुधारणा मंडळानंच शाळा स्थापनेसाठी 12 मार्च हा दिवस निवडला, कारण हाच दिवस गांधीजींनी दांडी यात्रेसाठी निवडला होता. शाळेसाठी जी जागा निवडली ती त्या परिसरात फिरताना साने गुरुजी जिथं बसत ती त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जागा. जास्त लेव्ही भरून गावानं जे 5000 रुपयांचं बक्षीस मिळवलं त्यातून ती जागा गावानं विकत घेतली. गावची शाळा गावकऱ्यांनीच बांधली पाहिजे आणि त्याच परिसरातील शिक्षक शाळेत असले पाहिजेत असा वडिलांचा आग्रह होता. त्यामुळे शाळेची इमारत बांधताना सर्व गावानं श्रमदान करावं असा त्यांनी प्रयत्न केला आणि तो सफल झाला. शाळेच्या प्रवेशद्वारासमोर एक लांब दगडी शिळा होती. तिला नाव दिलं नामदेवाची पायरी. विद्यार्थ्यांनी नम्रपणे, लीनपणे ज्ञानमंदिरात यावं ही त्यांची भावना होती. गावकऱ्यांसाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं कीर्तन व्हावं यासाठी प्रयत्न करून ते घडवून आणलं. माझ्या वडिलांची जी एक प्रतिमा माझ्या डोळ्यांसमोर आजही स्पष्टपणे दिसते ती म्हणजे पांढरं शुभ्र धोतर, तसाच शुभ्र सदरा आणि गांधी टोपी घालून दसऱ्याच्या दिवशी बाहेरच्या खोलीत बसलेले. शेजारी आपट्याची पानं, लिमलेटच्या गोळ्या, सुट्या पैशांचा छोटासा ढीग. दसऱ्याच्या दिवशी त्यांना भेटायला येणाऱ्या गावकऱ्यांना गळामिठी देऊन भेटणारे, त्यांना आपट्याची पानं आणि लहान मुलांना गोळ्या आणि सुटे पैसे देणारे वडील, त्यांच्या पायांवर डोकं टेकवणारे गावकरी आजही मला स्पष्टपणे डोळ्यांसमोर येतात.
गावकऱ्यांना प्रेम आणि आदर वाटावा असं काहीतरी निश्चितच आपल्या वडिलांमध्ये आहे असं त्याही वेळेला जाणवून अभिमान वाटायचा. संक्रांतीची भेट कार्ड, दीपावलीची शुभेच्छापत्र सर्वदूर पाठवण्याचाही त्यांचा दरवर्षी कार्यक्रम असे. त्यावर पत्ते लिहिण्याचं काम त्यांनी आम्हा मुलांकडे दिलं होतं. आमच्याकडची ईदही अशीच वेगळी असायची. रमजान ईदच्या दिवशी शेतावर काम करणारे मजूर, सालदार यांची पंगत आधी बसायची. त्यांना वाढण्याचं काम आम्ही करायचो. वडील करत असलेल्या आणखी एका गोष्टीचा उल्लेख इथं केला पाहिजे, तो म्हणजे दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला घरावर राष्ट्रध्वज लावायचा हा त्यांचा प्रघात. आपल्या घरावर तिरंगा फडकतोय याचा आम्हाला कोण अभिमान वाटायचा, कारण ग्रामपंचायत आणि शाळा सोडली तर कोणाच्याही घरावर तिरंगा नसायचा. आपला देश, त्याबद्दलचं प्रेम आणि अभिमान हा असा आमच्यात झिरपला. माझ्या बाबांची मुलगी म्हणून हा वारसा मी अजूनही चालवते. त्यांचे विद्यार्थी त्यांचं वर्णन आज जातिवंत शिक्षक म्हणूनच करतात. त्यांनी शाळा आणि गाव काही एकमेकांपासून वेगळी मानली नाहीत असं ते नमूद करतात. त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे साहित्य संकलन केलं होतं ते वाचण्याची आम्हाला पूर्ण मुभा होती. त्यांच्या या साहित्यात विविध धर्मांमधील मानवता, संत साहित्य, विविध तत्वचिंतन यासंबंधी विचार आणि उपदेश संकलित केले होते. संत कबीर, सूरदास, वारकरी संत साहित्य याप्रमाणेच जॉन रस्किन, मोपासा, टॉलस्टॉय या थोर विचारवंतांचं विचारधनही होतं. त्यातील काही उदाहरणं अशी आहेत. श्रीकृष्णाच्या जीवनाचा एकच महान संदेश आहे, तो म्हणजे शाश्वत कल्याण मार्गाच्या पथिकाला अंती यश निश्चित ठेवलंय. व्यक्तित्व आणि अस्मिता पूर्णपणे मानवतेशी एकरूप केल्याशिवाय जगत कल्याणाचा विचार करता येणार नाही. महाभारत कणिकनीती. न बुद्धिभेदम जनयेद ज्ञानाम कर्मसंगिनाम जोषयेत सर्व कर्माणि विद्वान्युक्त समाचर. अर्थात कर्म करत असलेल्या अज्ञानी जनांचा कोणीही बुद्धिभेद करू नये. त्यांच्या कर्माला योग्य दिशा लावून त्यांचा उत्साह वाढवावा. लोकांचं संघटन करण्यासाठी ज्ञानी लोकांनी नेहमी कर्म करावं. एका हातानं दिलेलं दान दुसऱ्या हाताला कळू देऊ नको. तू क्षमाशील राहशील तर ईश्वर तुला क्षमा करेल. बायबल. सर्व प्रेषित देवाकडून आले, त्यांच्यात भेदभाव करू नका. धर्मात जबरदस्ती नको. हुब्बुल वतन वलई ईमान, वतन से मोहब्बत ईमान का हिस्सा है. कुराण.
गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदसा येईल देशा. ग्रामगीता, संत तुकडोजी महाराज. अशा अनेक गोष्टी त्यांच्या साहित्य संकलनात वाचायला मिळाल्या. या सर्व गोष्टींचा कधीही पुसला न जाणारा ठसा मनावर उमटलाय. वडिलांचं अजून एक रूप मला आठवतं, ते म्हणजे जेव्हा देशावर इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लादली तेव्हा ते ठामपणे त्यांच्या विरोधात उभे राहिले. त्यांना मी जेव्हा विचारलं, पारंपरिकपणे काँग्रेसला असलेली निष्ठा तुम्ही का झुगारली, तेव्हा ते म्हणाले, स्वातंत्र्यासाठी, विचार आणि अभिव्यक्तीच्या स्वातंत्र्यासाठी. विचार आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, निर्णयाचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे आणि असावं. या तत्वाचं त्यांनी आयुष्यभर पालन केलं. कधी कोणावर दबाव आणला नाही. माणसाच्या स्वातंत्र्यावर इतकं प्रेम करणारे माझे वडील माझ्या सामाजिक चळवळीत काम करण्याच्या, मुस्लिम धर्मांधांनी लादलेल्या सिनेमाबंदीच्या आंदोलनाच्या, आंतरधर्मीय लग्नाच्या या सर्व प्रकारच्या निर्णयात प्रखर सामाजिक विरोध असतानाही ठामपणे उभे राहिले. मी तर घर सोडून चळवळीत आले, पण त्यांनी समाजात राहून सर्व घाव सोसले. आम्हा चळवळीतल्या युवकांचे समर्थक सहानुभूतीदार डॉक्टर राम आपटे, जळगाव यांच्याशी वडिलांची भेट आणि बोलणं झालं. त्यानंतर हिमालया एवढ्या उंचीचा हा माणूस आहे असं डॉक्टर आपटे म्हणाले. ते अगदी भारावून गेले होते. मी वडिलांना एकदा विचारलं, आणीबाणीच्या काळात तुम्ही इतकं काम केलं, नंतर जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी इतकं काम केलं, तर आपण सुद्धा सत्तेत जावं असं तुम्हाला वाटलं नाही का? तर गांधी जयप्रकाशांच्या विचारांचा वारसा चालवणं या पलीकडे आपल्याला दुसरी काही आकांक्षा नाही असं त्यांनी सांगितलं. गावच्या सरपंचपदाची निवडणूक देखील त्यांनी कधी लढवली नाही. हा गांधी जयप्रकाशांच्या विचारांचा वारसा माझ्या वडिलांनी मला दिला. पण एका गोष्टीचा उल्लेख मला इथं करायचा आहे, तो म्हणजे हा वारसा घेऊन मला जमिनीवर चालवायला शिकवलं ते यदुनाथजी थत्ते यांनी. जेव्हा चळवळीसाठी घर सोडायचा खळबळजनक निर्णय मी घेतला तेव्हा यदुनाथजी पुढे आले आणि माझी जबाबदारी त्यांनी घेतली. माझ्या वडिलांची मोठीच काळजी त्यामुळे दूर झाली. माझ्या विचार आणि कृती पद्धतीवर यदुनाथजींचाही प्रभाव पडलाय. लग्नाआधी मी 10वी पास होते. यदुनाथजींच्या सांगण्यावरून पत्रकारितेचा कोर्स पूर्ण केला. SNDT मधून BA, MA राज्यशास्त्र पुणे विद्यापीठातून असं शिक्षण त्यांच्याच प्रेरणेने पुढं केलं. या दोघांची मानवतावाद, मानव स्वातंत्र्य, उदारमतवाद या मूल्यांवरील श्रद्धा, त्यासाठी कणखरपणे झुंजण्याची आणि त्याग करण्याची तयारी हा त्यांच्या माझ्यातील मैत्रीचा दुवा आहे हे आज स्पष्टपणे जाणवतं.
आज जेव्हा हा लेख लिहिण्याच्या निमित्ताने सर्व उजळणी केली तेव्हा माझे वडील आणि यदुनाथजी या दोघांनीही ज्याची किंमत कधी करता येणार नाही असा ठेवा मला दिलाय याची जाणीव झाली. धन्यवाद.